गाव शिंदे, तालुका पेठ, जिल्हा नाशिक येथील सौ. भारती चंद्रकांत गवळी यांनी गांडूळ खत निर्मितीचा व्यवसाय करून रासायनिक खत मुक्त शेतीकडे वाटचाल करून या व्यवसायातून आज प्रतिवर्ष 6 लक्ष रुपयांची कमाई करत आहेत. चला तर मग, जाणून घेऊया त्यांच्या व्यवसायाबद्दल.
अगोदर दुसरे संस्थेचे गट होते आणि नंतर आमच्या गावामध्ये उमेद आलं. त्याच्यानंतर मग वर्धिनी आमच्या गावात आल्या राऊंडसाठी. आधी आमचे गट होते, पण आमचे गट हे सरकारी नोंद झाली नव्हती त्यांची. मग आम्ही अभियानामार्फत आमचे गट सरकारी नोंद झाली, त्याच्यामुळे मग आम्ही उमेद अभियानाला जोडल्या गेलो. ग्रामसंघामार्फत CIF कर्ज मिळालं, 60,000चं कर्ज मिळालं. पण ते 60,000मध्येच आमच्या काही गोष्टी भागत नव्हत्या, म्हणून आम्ही बँकेचं 1-1.5 लाखाचं लोन उचललं. ते पैसे अजून आमचे काही बचतीचे पैसे, अजून आम्हाला RF वगैरे मिळालेला, त्याच्यातून मग आम्ही गांडूळ खत हा व्यवसाय सुरू केला. म्हणजे आताच्या याच्यामध्ये आपण बघतो, हे जे दुसरं खत असतं त्याच्याने काही आपल्या शरीराला व्यवस्थित जीवनसत्व वगैरे मिळत नाही. त्याच्यामुळं गांडूळ खताचा व्यवस्थित वापर आणि त्याच्यामुळं शेती पण चांगली सुधारली जाते असं माझ्या लक्षात आलं. गांडूळ खताचा व्यवसाय निवडण्याचं ठरवलं.
गांडूळ खत बनवण्याची प्रक्रिया अतिशय सोपी आणि सुलभ आहे. चला तर मग, जाणून घेऊया भारतीताईंकडून की गांडूळ खत तयार कसे केले जाते.
गांडूळ खताचे बेड आम्ही तयार करताना सुरुवातीला आम्ही पालापाचोळा घेतो. त्याच्यानंतर ताजं शेण वापरत नाही, कारण ताज्या शेणाला आग असते. त्याच्यामुळे आम्ही म्हणजे असं निदान 1-1.5 महिन्याचं शेण तरी आम्ही ते ठेवतो. ठेवल्यानंतर मग ते आम्ही आधी पालापाचोळा टाकतो, परत त्याच्यावर पाणी मारतो. पाणी मारल्यानंतर परत आम्ही त्याच्यावर शेण टाकतो, परत पालापाचोळा, असे आम्ही त्याच्यावर 4-5 थर टाकतो. अजून त्याच्यामध्ये अशी उष्णता असते, ती आम्ही उष्णता काढून 10 दिवस आम्ही ते बेड पूर्ण थंड होऊन देतो आणि मग त्याच्यानंतर आम्ही त्याच्यात गांडूळ सोडवतो. पूर्ण बेडचं खत तयार होण्यासाठी 60 ते 70 दिवस लागतात. तसंच आमच्या शेजारी कुक्कुटपालन आहे, आम्ही त्याची जी विष्ठा असते ती पण गांडूळ खतासाठी वापरतो. 2 वर्ष झालेत आम्हाला हे करून स्टार्टिंग. आम्ही आतापर्यंत 1 ते 2 क्विंटल खताची विक्री केली आहे. आमचं गांडूळ खत आम्ही 10 रुपये किलो प्रमाणे विकतो. वर्षाकाठी 4-5 लाखाची उलाढाल होते. उमेदच्या आधी आम्ही म्हणजे घरगुतीच घरातलं काम करायचं, शेतातलं वगैरे तेवढंच आमचं हे होतं. पण उमेदमुळे आम्हाला रोजगार पण मिळाला आणि उपजीविकेचे साधनं पण मिळालेले आहे. अगोदर आमच्याकडे साधं असं हात खर्चासाठी 1 रुपया सुद्धा राहत नव्हता, पण उमेद अभियानामधून आल्यापासून आम्हाला बचत कशी करायची, बचत गटातून लहान मोठे कर्ज घेऊन आपली गरज भागवायची, ह्याच्यामुळे आम्हाला उमेद अभियानाची खूप मदत मिळाली आहे.